जॉईन व्हा पटापट. जॉईन झालं असेल तर कमेंट्स करा. भरपूर दिवसानंतर लाईव्ह चालू केलं आहे मंडळी. जर कोण जॉईन झाले असेल तर कमेंट्स करा. आर जाधव, जय भीम ताई. जय भीम दादा, कसे आहात? बाळ कसं आहे तुमचं? आम्ही पण मस्त मजेत. पाऊस आहे का तुमच्याकडे? ओके. दीदी, मी तुझ्या लाईव्ह आहे. काय म्हणते समजत नाहीये भार्गवी. अमर दादा काय म्हणतायत? खूप आमच्याकडे पण आजपासून काय सुरुवात झाली आहे पावसाला.
Eagle Pratap, hello sis. Hello. बाल गोविंद भगत के लिए काय? बाल गोविंद भगत के लिए काय म्हणतेस? स्वप्नील भाऊ मस्त आहेत, मजेत. मी त्यांना मिस करतोय. मिलिंद घरत, हाय, नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. जे पण नवीन आले असतील त्यांनी प्लीज लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. स्वप्नील भाऊंची तब्येत कशी आहे? आहे, ठीक आहे आता. पावसामुळे व्हायरल झालंय ना, त्याच्यामुळे सर्दीची वगैरे साथ चालू आहे सगळीकडे. दीदी तू गाडी करना ही होते. अच्छा, तू दादाकडे दिलास मॅट, ओके, भेटला. हो, आजपासून दादा पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. दीपक मोंडे दादा, ताई तुझा नंबर चष्मा. मला चष्मा नाही आहे. तुम्ही माझ्या कुठल्या व्हिडिओमध्ये मला चष्मा बघितलात दादा? चष्मावर छान दिसते, thank you. पण दादा मला चष्मा नाही आहे. बारामतीत पण खूप आहे हो. इकडे दुपारपासून थोडा थोडा चालू झाला, पण आता चालूच आहे, कंटिन्यू पडतोयच. चष्मा नाहीये दादा, मी चष्मा कुठून लावू? चष्मा नाहीये मला.
इकडे पाऊस आज सुरू झालाय, पण व्हायरल इन्फेक्शन, ताप, सर्दी वगैरे सगळं आधीपासूनच सुरू आहे. त्याच्यामुळे खूप दिवस व्हिडिओ पण नाही बनवले, लाईव्ह पण नाही चालू केलं. साडीचा लाईव्ह घ्यायचा आहे, अजून आपल्याकडे पार्सल आलेलं नाहीये. हो, नक्की दाखवेन. स्वप्नील भाऊला पण लाईव्हला नक्की दाखवेन. कमेंट्स मला येत नाही आहेत. जर तुम्ही कमेंट्स करत असाल तर मला कमेंट्स येत नाही आहेत. <coughs> गावी सर्व कसे आहेत? गावी ठीक आहेत सगळे. गावी पण पाऊस पडायला सुरू झालाय. जे पण आपल्या चॅनलवर नवीन आले असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लॉंग व्हिडिओ बघत चला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स पण करा. हो दादा, चालेल.